Maharastra Satyashodhak news, आम्ही सत्य दाखवतो.
आपल्या राज्यात, आपल्या गावात काय कुठला हाल हवाल चालू आहे, परिस्थिती चालू आहे, मला सांग.
आपल्या गावात आहे महाराज, सध्या आहे ना एकच गाणं वाजतंय.
हा. हाव. कुठलं?
ओ मनी my.
मी ना गाणं नाही विचारलं, मी ना हाल हवाल विचारले.
नाही का? हाल हवाल का?
हा, व्यवस्थित सांग.
आपल्या राज्यात, आपल्या गावात, आपल्या शहरात महाराज निवडणुकीचे वार
हा. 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 हो. या. म्हणून म्हणतो, असं 50 रुपयाच्या दारूपायी आणि 200 रुपयाच्या चिकन पायी चुकीच्या उमेदवाराला वोट करायचं हा, लक्षात ठेव बेटा.
नाही.
आणि सेकंड थिंग, दुसरी गोष्ट अजून एक लक्षात ठेव. बुली बी घेता का तुम्ही?
मग 500 रुपये बोलली चालते आपल्याकडे.
हा, ती 500ची नोटच पाठवली मी आणि अशी फाडीन ना, केसावाला इकडे आणि हे इकडे, अरे मधून. म्हणून एवढं लक्षात ठेव, 500 रुपये जर घेतो तर तू 500 रुपयामध्ये त्या तो जो उमेदवार आहे त्याला तू गहाण चालले जातो मित्र, लक्षात ठेव. तू जर त्या उमेदवाराकडे गेला, तू जर त्याला सांगितलं की दादा आमच्या गावात रोड नाही, तो तुला काय म्हणतो माहितीये का?
काय म्हणतो?
गाडी जाऊ दे थांब. यांनी 500 रुपये गेले. आज जर त्या उमेदवाराकडे गेला, त्याला सांगितलं की दादा माझ्या गल्लीत रोड नाही, तो उमेदवार याला काय म्हणाल माहितीये का?
गेला, रोड नाही, काय म्हणाल?
मी तुला दारू पाहिजे वय घरी.
बरोबर आहे.
हा दादा, माझ्या गल्लीत अँब्युलन्स नाही, विकास नाही, तो म्हणाल मी तुला मटण खाऊ घालेले वय घरी.
वय वय.
म्हणून म्हणतो, असं मटण खाऊ घालून दारू पिऊन वोटिंग करायचं तुला जो संविधानाने दिलेला अधिकार आहे मतदानाचा, तो तुला 100% बजवायचा पूर्वी जो राजा होता तो राणीच्या पोटातून जन्माला यायचा, आता तो राजा आपल्याला आपल्या मतदानाच्या पेटीतून जन्माला घालायचा, लक्षात ठेव मित्रा, समजलं का?
नाही. आहे. बरोबर आहे.
म्हणून आपल्या वाघोद्या गावाच्या लोकांना समजलंय वोटिंग कोणाला करायची ते.
समजलंय. हा.
मतदान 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 करूया.
लोकशाहीला वाचवूया, भारत देशाला वाचवूया, लोकशाहीला वाचवूया, भारत देशाला वाचवूया.
धन्यवाद.